ओ my God आधी किती छा किती छोट्या टाऊनमध्ये तुझं आणि बदली करून दिली. आपण या गावामध्ये कसे राहणार? किती छोटं गाव आहे हां, किती धुळा आणि माती. ओ my God, मला ते यायला परवडलं नाही तुझ्यासोबत. तूच मला खूप नादा लावला, चल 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 म्हणून. मला तिथे राहणं खूपच दुश्मन होणार आहे माझं. हां, इथे फिल्टरचं पाणी नसेल आणि बघ ना वातावरण कसं म्हटलं इथलं. मला तर काहीच करमत नाही आहे गावामध्ये. कसं करायचं बापरे, कशी राहणार इथे आता? मला तर खूपच काळजी झाली.
तुला तर म्हटलं राय म्हणून, हा तुला म्हटलं मी राय, तूच म्हणे बा येतो येतो संग. हा म्या मामीजीले मामाजीले म्हटलं, ते म्हणे तुम्हाला काय आमची पोरगी सोबत नाही यायची नाही आहे का, आणि तुम्हाला काय आमची पोरगी सोबत नाही यायची नाही आहे का? मी म्हटलंच की यांनी माझं ट्रान्सफर एवढा दूर कसं काय केलं मलाच कळत नाही आहे. तर मी शिकायती घेऊन आता मोठ्या साहेबाकडे गेलोही असतो, पण त्यांनी डायरेक्ट माझं ट्रान्सफर करून दिलं. आता इतक्या दूर आलो आपण, डायरेक्ट आता पुण्यावरून डायरेक्ट इकडं मग नाशिकला, नाशिकवरून डायरेक्ट मग भुसावळला, आता भुसावळवरून डायरेक्ट यांना शिफ्ट केलं आपल्याला या गावामध्ये. हां किती मला इथं ऑड वाटत आहे, डायरेक्ट गावामध्ये बदली माझी एवढ्या टाऊन छोट्या छोट्याशा टाऊनमध्ये.
कायच करणार बाबा, मला तर खूपच टेन्शन आलं. अं, कसंच तिथे मी राहणार आहे गावामध्ये? अं, कसंच राहायचं, इतकी धूळ माती आणि कसंच काय बापरे, मी ते विचारच मला पडला आहे आता. लाईन असते की नाही, की लाईन पण चालली जाते. हां, आणि ॲक्वाचं पाणी आहे की नाही इथं, फिल्टर बसवणारे लोक येतात की नाही काय बापरे, नेटवर्क इश्यू खूप असतील इथे. खूपच डिफिकल्ट आहे मला राहणं इथे तर. हां, एक तर गावातलं वातावरण आणि आपलं सिटीच्या वातावरणमध्ये खूप फरक आहे ना. कायच होणार बापरे, ओ my God, shit यार.
आता मॅडम जास्त नखरे करू नका, आता इथंच राहणार आहे तुम्हाला तीन वर्ष. आता तीन वर्ष काही सुटका होणार नाही आहे माझी इथून. मला तीन वर्ष इथच्या बँकेमध्ये काढायचीच आहे, या गावातल्या बँकेमध्ये काढायचीच आहे. आता मला इथंच राहायला लागेल आता आपल्याला. हे गाव आपल्याला आपलं समजायला लागेल आता. जेव्हा आपण या गावाला अपनावू तर इथं राहणं सोपं होईल आपल्याला. तू म्हणशील मला राहायचं नाही, oh my god oh my god, मग आपली बॅग भरायची आणि पुण्याला त्याला जायचं. मग आता काय करतं मग?
नको नको बाबा, मी तुझ्या मायबापासोबत बिलकुल राहू शकत नाही आधी. हा, मी सांगून देते तुला पहिलेच, बिलकुल मला म्हणायचं नाही. मी कसं पण ॲडजस्ट करेल इथे, पण तुझ्या आईवडिलांसोबत राहणं मला म्हणजे शक्य नाही आणि मी राहू पण शकत नाही. हां, बिलकुल नाही राहू शकत तुझ्या आईवडिलांसोबत. मला I hate तुझ्या आईवडील, मला बिलकुल आवडत नाही. मी त्यांच्या हाताने राहू शकत नाही. हां.
तर मी येत जाईन ना मग सुट्टीमध्ये मध्ये मध्ये तिथे.
हो का? तू म्हटलं नाशिकवरून भुसावळला नव्हता येत. हां, आता तिथे तिथे कसं येशील? काही पण नको बोलू मूर्खासारखं. मला जायचं नाही, मला इथंच राहायचं आहे बाबा. पाहते मी आता. हं, मला तो भीती तर वाटत आहे, जीवावर पण खूप येत आहे, पण काय करू आता माझ्या काय चूप बस आता, बोलूच नको.
का रे गजू, कोण आहे रे बा हे? हा पोरगण पोरगी आहे बा हे, साडी गिडी घालून बा. हा कोण आहे काय माहित पोरगी, सामान मी दिसू राहिलं.
हॅलो सर, जायचं कुठे आहे? तुम्ही मला या गलीत नेत आहे, त्या गलीत नेत आहे, तिकडून परत तिकडे आणत आहे. एक्झॅक्टली जायचं कुठे आहे? तुम्हाला ॲड्रेस समजत नाही आहे. तुम्ही मला नुकतं एक घंट्यापासून घुमवत आहे, इकडे चला तिकडे चला, तुमच्या गाडीच्या मागे मागे येऊ थकलो बा मी राजू हो. हां, पैसे तुम्ही तेवढंच देसाल, थकून पुरे घेऊन राहिले मला. जायचं कुठे आहे? पुरं गावचा चक्कर मारून द्यायला लावला आणि कुठे आहे आणि काय आहे तुमचं ठिकाण काय समजून राहिलं राजू मला सांगा तरी बुवा. हां, फालतू काय गरीबाला त्रास देऊ राहिले तुम्ही फालतूचे. किती वेळचे घुमू राहिले बा, रडकुंडी आलो मी. हां, येतं मॅडमजीचं किती पकवलं मॅडमजीनं, oh my god oh my god करू करू किती पकू राहिली मॅडम ही.
ओ एक्सक्यूज मी, मी काय पकवलं तुला? मी माझ्या मिस्टरांशी बोलत आहे, तुझ्याशी बोलत आहे का? हा, मी किती पण करेल. Oh my god oh my god, माझी इच्छा, माझं मन आहे, माझं तोंड आहे, मी काही पण बोलेल. तू कोण आहे म्हणणार आहे?
एक काम करा मॅडम, इतके तेवर दाखवू राहिले ना, सामान इथं ठेवून द्या. मी तुम्हाला गावात न्यायची गोष्ट केली होती, मी तुम्हाला गावात आणून सोडलं. मला माझा टेम्पो घेऊ द्या आणि मला माझ्या घरी जाऊ द्या. लागेल तर मला पाचशे रुपये कमी द्या बा, पण मी आता घुमत नाही, तुम्हाला काही मी नेत नाही. इथं तुमचं सामान उतरून देतो, तुम्ही इथं राहा का कुठे घेऊन जा, मला काही मतलब नाही तुमच्यासोबत. चला उतरा सामान लवकर, उतरून देतो, मला सांगू नका.
ओ my God, कसा मूर्ख माणूस आहे हा. याने इथं जर सामान टाकलं तर बस लागली लागली वाट आमची. ओ दादा please please please, sorry sorry, I really sorry, please थांबून जा, आम्हाला थोडा विचार करू द्या. आम्ही कसं बाहेरून आलो ना सिटीमधून, तर आम्हाला काहीच कळत नाही आहे. आणि तू माझ्या नवऱ्याला ॲड्रेस पण नाही आठवत. आधी तुला ॲड्रेससुद्धा माहीत नाही? मॅड आहेस की? बँकेमध्ये जॉब करतो म्हणतो आणि ॲड्रेस पण लक्षात नाही तुला.
अरे यार, मला कसं माहिती आहे, मी आलेला गावामध्ये फर्स्ट टाइम आलो. माझ्या मित्रांनी फक्त घर मालकाचं नाव वगैरे सांगितलेलं आहे आणि तोच बोललेला आहे रेंटबद्दल, रूमबद्दल सर्व तोच बोलला आहे.
आता माय का हो, कोण आहे हो माय पार्वती हे? हां, गावात दिसवायला बाई नवीन नवीन बिराड दिसवायला बाई नाही. हां, कोण आहे हो माय हे नवीन? हो माई शांताबाई, कपडे लत्त्यांत वाटले बाई, हे शहरातले आले बाई वाटते हे. आपल्या गावातले दिसून राहिले पाय ना. मोठा टेम्पो भरून आलाय, अं, गाडी आहे माय चार चाकाची. अं, अशी गाडी तर गावात पाहिली नाही म्या. कोण आहे तो बेना ही लोक आपल्या गावात कसे काय आले माय? तुला ना काहीच माहीत नसते, एकदम बिनडोक आहेस तू.
हो, तुला सर्व माहीत आहे ना मग, तुला सर्व माहीत आहे.
आधी बघ, माझ्याशी बोलू नको बरं तू, माझा दिमाग परत सडकलेला आहे. एक तर मी या गावामध्ये आली आणि मला रडू येत आहे आणि त्यानंतर तू माझ्याशी भांडत आहेस.
आता कशी बोलतो तू? तू मला बिंडोक म्हणतो? मी बँकेमध्ये कॅशियर आहे, इथं तुम्हाला बिंडोक बिंडोक म्हणजे लोक काय म्हणतील?
तुला एवढं पण माहीत नाही लीलाबाई कोण आहे, लीलाबाईचा बंगला कोणता आहे तेही माहीत नाही. हां, जिथं आपण रेंटला चाललो घर मालकीचं घरसुद्धा माहीत नाही. मी कमीत कमी एकदम परफेक्टली लोकेशन तर विचारून घेता.
चल पाय लोक किती जमले आपल्या आवाजामुळे. हा, ह्या बाया कशा पावलेल्या आपल्याला, यायलाच विचारून घेऊ. खरं बा बोल्या, कोण आहे रे बा हे बाई? हिरोईन सारखीच दिसू राहिली. हा, कोण आहे रे बा हे? आपल्या गावात नवीन दिसू राहिले काही, पण गावातले तर वाटत नाही का? सिटीतून आलेले का कोणतरी? कोणाच्या घरी आले पाहुणे का काय? हो यार झाबऱ्या, वाटू राहिले काही गावातले नाही आहे ते. म्हणले काय टेम्पो गिम्पो दिसू राहिला, सामान दिसू राहिलं. हा, हे एवढे मॉडर्न लोक आपल्या का गावात राहिले आले का? गावात काय आलेच राहिले पण हे? तेच तुला का समजून नाही राहिले का काय आले तर? का हो काका, कोण आहे माहित आहे का? हा, कोण आहेत, कुठून आले? हा नाही रे बाबा, माहित नाही बाबा आम्हाला कोण आले आणि कोण आहे तर बाबा. इथं बसायला दिसले आम्हाला ते. नाही नाही, आम्हाला नाही माहितलं का कोण आहे तर. या बुड्यांना तर काहीच माहित नसते. ह्या या कांत्या बुड्याला तर ऐकू येत नाही बरोबर.
काय म्हटलं रे झाबऱ्या, काय म्हणून राहिला रे? काही नाही म्हणून राहिलो. जेवले का? जेवले का? हा नाही जेवलो नाही. तर घरी बोलावला का जेवायला म्हणे तू? हा हा ये जा मग पुढच्या, हा पुढच्या गुरुवारी ये जा जेवायले. माई बायको मला जे जेवायला देऊन राहिली बरोबर, या बुड्याला कोणी जेवायला देईन? होय होय ओपे गोल्या, इथं हिरोईन दिसायले का? हिरोईन दिसायले का पुरी? हो रे बाबा, इथं हिरोईनच आले का? हा, हिरोईनच आहे पुरी. बंब मिळाले काय रे बा हे लोक? हा टापा टाप आहे एकदम. रामश्री बोल रे बाबा, शांता काकू आहे, माझी बायकोही आहे, बुची आहे इथंच, पिटींमध्ये पकडून बा.
इथं दिसत नाहीत काय मी कोणाला माहीत असेलच लीलाबाईचा बंगला कोणता आहे तो. Hello, how are you? आता माय शांताबाई काय म्हणाली हो बाई हे? हवा येऊ द्या अशी म्हणाले, काय म्हणाले हवा घ्या. Oh my God, so horrible. इथल्या लोकांना हवा यूचा पण मिनिंग माहीत नाही आहे. कसं करू मी आता?
मॅडम, इथं सर्व लेडीज शिकलेल्या नाहीत तुझ्या एवढ्या हा, की हाय फाय इंग्लिश बोलशील. इथं तुझ्या एवढं शिकलेलं कोणी नाही आहे. हा, असतील आता त्या बघ ना, आपल्या आईच्या वयच्या आहे. आपल्या आई काय शिकलेल्या आहेत का एवढ्या?
Yes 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 you are right my dear husband.
Hello hello मॅडमजी, my name is Jhabru. Jhabru या गावात म्हटलं मला तुम्ही सांगा इंग्लिश बोलायचं, मी सगळ्यांना सांगतो. तुम्हाला इंग्लिश येते ना? मला इंग्लिश येते. इंग्लिशमध्ये शिकेलो आम्ही. दुसरी लोक दुसरी लोक इंग्लिशमध्ये शिकलो, मग मराठीत टाकलं, पण मला येते इंग्लिश. हा इंग्लिश येते, फुल टू फटक इंग्लिश येते मला. How you म्हटलं ना तुम्ही?
Oh my God, किती खतरनाक दिसतोय हा पेलवान. हो हो हो.
हो गंगा मावशी, ते म्हणत आहे हं, तुम्ही काय करता काय करता तुम्हाला म्हणून राहिले.
आई माय, आता अजून जाणं पाहिजे आणि आपल्याला काऊन विचारीन हो? तुम्ही काय करता? अंधेरी नगरी चोपट राजा असा दिसते मला हा माणूस पैलवान. हम्म. ओ पैलवान दादा, मी तसं नाही म्हटलं. मी म्हटलं कशा आहात तुम्ही असं म्हटलं.
अरे यार दादा गीता नका म्हणू बा मला. हं, अं, वहिनी साहेब, वहिनीजी, मला वाटलं तुम्ही असं म्हटलं, मला ऐकण्यात फरक झाला गड्या. हं, मला वाटलं तुम्ही वेर आर you म्हटलं का म्हणून काय करता तुम्ही. जाऊ दे, जाऊ द्या, चक्करमध्ये पडू नका, मी सांगतो. त्या मॅडमजी म्हणून राहिल्या की तुम्ही काय करता. अं, नाही काय नाही, तुम्ही कसे आहात.
राहू दे रे चमच्या, इंग्लिश मोठा शिकला. हां, बालवाडीत काही गेला नाही शाळेतून, बालवाडीपासून मला शिकू राहिला. तुला काय पाहिलं नाही का म्या मोठेपणा हारतलं लोकांसमोर?
शांता काकू, कसं नका करू हो माया तुम्ही. अरे काकू, मजा का नका करू ना बुवा, लोकांना वाटलं पडत असावं मी.
होय माय बुची पाय हो माय नवरा. हा पाय कसा हेटगो राहिला त्या बाईसमोर. हा त्याला वाटते वोट पाठवला. मलाही समजू राहिलं ना. हां पार्वताबाई, मलाही समजू राहिलं. अं, झाबरूजी, तुम्ही थोडा साईडला होऊन जा, आम्हालाही समजते. हां त्या काय म्हणून राहिल्या तो त्या म्हणून राहिल्या कशा आहात तुम्ही, हां असं विचारू राहिल्या त्या. हेड घेऊ नका, चला साईडला हा तुम्ही. हां मधा मधात करू नका चमचेपणा बायांच्या. आम्ही बाय इथं उभं असल्यावर तुम्हाला काय जरूरत आहे?
अरे अरे सॉरी जी, सॉरी जी. हा, माझी बायको थोडी फ्रीली बोलते माझ्या संग. हा, हा, मी काय म्हणत नसतो, फ्री ठेवत असतो आपण. ओप ओप ओपन विचाराचे आहो आपण सगळे. हा, असं काही आपलं अं, आमच्यात असं नाही आहे दाबून गिबून ठेवा बायकोले. पहा माझी बायको आहे बुची, बुची नाव आहे.
Oh my God Buchi, so funny, <laughs> nice name. या माणसाचं काय करू, लय हबाश काय मारते. या ब्रुजी, साईड ठेवा तुम्ही, नाही तर मग पहा मग पाहिला माझ्यासोबत आहे.
हाय हाय, काय डोळे, काय केस, हा, पुरी मॉडेल दिसते बाई, पुरी मॉडेल दिसते. हा, हा, ठीक आहे ठीक आहे वहिनीजी, अं, काही वाटलं बा तर सांगा हा, या दिराला सांगून देता काही का काही वाटलं तर.
होय ना रे तिकडं, आम्ही उभं असल्यावरती काय काम आहे, चल होय तिकडं. <laughs> नमस्कार बाई. हां, मी आहे शांताबाई, हे माझी दोस्तीन गंगाबाई. हां, आम्ही या गावातलेच आहो. हा, कुठे जायचं आहे पोरी तुम्ही? बाई नवीन दिसू राहिले व. हा, नवीन दिसू राहिले, नवीन जोडपं वाटते बापा. कुठून आले तुम्ही, कुठे जायचं आहे? काही भटकले की टकले का रस्ता? No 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 no. हां, I am from Pune. हा तर माय मराठीत बोलणं हो माय, इतकी चांगली भाषा तर आहे आपली मराठी, मराठीत बोलणं. हो या या या. अं, मी पुण्यावरून आलेली आहे. अं, हे माझे हजबंड आहेत आदित्य. आदित्य तो तुमचे इथे गावामध्ये बँक जी आहे ना, तिथे माझे हजबंड कॅशियर म्हणून इथे यांची बदली झालेली आहे. तर आम्ही टोम टेम्पोमध्ये आमचं सामान वगैरे सर्व आणलं आणि ही आमची गाडी आहे. आम्ही कारमध्ये आलो, पण आम्ही आहे ना रस्ताच भुललो. आणि यांच्या मित्रांनी ज्यांनी रूम पाहून दिलेली आहे गावातनी, ते पहिले इथं कॅशियर होते बँकेमध्ये, आता ते पण चालले गेले. तर त्यांनी आम्हाला इथं रूम सांगितली आहे आणि त्यांचा फोन बंद येत आहे, त्यांना ॲड्रेस पण विचारत नाही शकत आम्ही, म्हणून आम्ही एवढं घुमवत आहो. मावशी प्लीज आमची हेल्प करा ना काही. आता माय हा, म्हणजे तुम्ही बँकेचे साहेब आहे का बापा? बरे अरे बापा, नाही तर बँकेत एवढी परेशानी चालली हो आम्हाला. एक असा मुवा तिथं काय कॅशियर पैसे खायचं काम पडलं ना, एवढं दिक्कत होईल. बरे अरे बापा साहेब, तुम्ही लवकरात लवकर.
हो हो मावशी, आता चिंता नका करू, आता बँकेची कामं तुमचे पटपट होतील.
हो बापा, नाही तर लय परेशान झाली आम्हाला. हां, तुमचं स्वागत आहे बापा. हां साहेब, तुमचंही स्वागत आहे. पोरी तुझंही स्वागत आहे. हे आमच्या गावामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या आमच्या गावामध्ये, पहा आमचं गाव. हो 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 मावशी. अं, कोणाच्या घरात आले तुम्ही राहिले बेटा?
अं, मावशी, आम्ही लीलाबाई नकटेच्या इथं आलेलो आहोत. लीलाबाई नकटे कुठे राहतात ते?
आता बापा नीलाबाई नकट्याची आले का राहिले? बाबा बाबा बाबा, कमच खजाल घर मालकीन भेटली हो माईनले.
अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही लीलाबाई लीला काकूच्या घरी आले का? मला तर माहीत आहे लीला काकूचं घर. चला चला, मी दाखवतो तुम्हाला.
झाबरे आले माझला दाखवा लागते झाबरे आले. हां झाबरूजी, चला घरी, काम आहे मला तुमच्यासोबत, चला.
चुप बसणार रे बाबा, दिन नाही तर वहिनी ठेवून दिले. हा, पहिलेच चालले झमकेला तुम्ही त्या बायकोची दिन खपके ठेवून मोकळ्या आहे ना. हो रे बा, पाहिजे कशी रागानं पोरली माझ्या इकडं.
आमच्या नीलाबाईची काही पटत नाही बापा. बोले हां, जाय बरं इले दाखव बरं रस्ता. हां, जायचा रस्ता दाखव तिकून.
अं, बरं बरं आई, मी जातो यांच्यासोबत, मी दाखवून देतो यांले.
अं, बापा, तुमचे घर माहिती थोडी टेढी आहे बापा, आमचं काही जमत नाही तिच्या संग. हा हा पोरगा मागोल्या, हा दाखवते तुम्हाला रस्ता, जा याच्यासोबत.
बरं बरं दादा, या बसा. हा, thank you so much काकू, मदत केल्याबद्दल.
बापा, आता गावात राहता तर कमाल मदत करावंच लागते एकामेकाची. Thank you so much काकू. अगं बाई, thank you कशाला बा? हां, आता गावातले लोक हा बाई आम्ही असेच. हां, गावातले लोक आम्ही मेळ मिळायो आहेत आणि सगळ्यांना धरून चालणारे हा. आता ॲड्रेस सांगितलं याचा कोणता धन्यवाद बापा. आमच्या घरी जेवायला आले ना तर धन्यवाद नाही करते तुला आम्ही, समजलं ना पोरी?
गोले रे गोले, घरी चालतं घेऊन हा, तेवढंच घर घेऊन पाय नवीन लीला काकूचं घरी चालले नाही हा, तेवढं वडकी गिडकी वाढतील मॉडर्न वहिनीसोबत हं, बोले चाललं रे घेऊन बोले मी. ते वहिनी पाय, वहिनी कशी पावरेल तुले. हा, घायल शेदनीसारखी बेटा, तुला अशी नचूनच काढीन ते. वहिनी पाय कशी पावरेली. काही नाही, तशीच करते ते फळफळ, मग काही नाही म्हणत ते. तू म्हणत सही फक्त तिथपर्यंत जा गाडीपर्यंत. म्हणले मग झाबरू तू चालतं का रे म्हणा सांगा. हा, चाल बरं मला सांगा, थोडं सामान्याला मदत गिदत करू. बरं बरं, चालव तुम्ही काहीतरी चक्कर, टेन्शन नको घेऊ तू. मी आहो, भाऊ भाऊ तू या जमवतो ते, थांब चक्कर. गोलू भाऊ, चालतं का मग?
काय विचार करू राहिला रे गोले? लीलाबाई आहे ना, लीलाबाईच्या घरी घेऊन जाई ना. लीलाबाईच्या घरी ते नवीन घर बांधलं वाटते, ते भाड्याने दिलं वाटते ना, जाई तिथं घेऊन. बरी काही म्हटलं मदत घेऊन आम्ही तिथे बाजूलाच राहतो. एक आवाज देतो गंगा काकू वरून टेरेसून बी आवाज दिला आणि ते गॅलरी आहे घराले तिथून आवाज दिला की बातच येतो बेटा मी. हा, काही पडलं तर. आणि त्याच्यात उजव्या हाताले माय घर आणि त्याच्या डाव्या हाताले शांताबाई आहे, हे वाली ही जाडी आहे ना शांताबाई आहे, हे बी लय मदत करते बाई, पुरं गाव मदत करते आमचं, टेन्शन नाही घ्यायचं. हो बाई, छान वाटत आहे हं? मला तर आता थोडं बरं वाटत आहे लोक पाहून गावातले.
हो हो दादा, चला चला. अं, का हो ड्रायव्हर दादा, अं, ये मग हे घेऊन जाता का झाबरूजीले? तुमच्या गाडीत एक लागीन, मी जातो यांच्या गाडीत. झाबरूजीले घेऊन जा तुमच्या गाडीत नाही.
हम्म, झाबरूजी गेले की पहा तुम्ही.
चुप कर वा, मदत नाही करू देत कोणाची. मदतले सर्वात पहिले समोर राहिले पाहिजेत, कोणी असो ते मग. हो हो, चला भाऊ, मी या तुमच्या संग, मी दाखवतो तुम्हाला रस्ता.
छान आहेत बाई लोकातले घरा गावातले माणसे खूप छान आहेत म्हटलं. पाय, दोन दोन माणसं आमच्या मदतीला धावली. हां, सो गुड नेचर.